घरातील वातावरण प्रसन्न ठेवण्यासाठी देवाजवळ दररोज धूप अगरबत्ती लावण्यात येते. पण तुम्हाला हे माहिती आहे का की हेच आपल्या आरोग्यासाठी घातक ठरू शकतं? एका अगरबत्तीमधून निघणारा धूर हा एका सिगारेटच्या धुरापेक्षाही हानिकारक असतो. कसं ते पाहूया. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. आपल्या घरातील वातावरण प्रसन्न ठेवण्यासाठी आपण दररोज देवाजवळ धूप आणि अगरबत्ती लावतो, पण हे आपल्या आरोग्यासाठी खूप धोकादायक व हानिकारक असतं. तर एका अगरबत्तीमधून जो निघणारा धूर असतो तो सिगारेटच्या धुरापेक्षाही हानिकारक असतो. कारण ह्या ज्या सुगंधित अगरबत्ती किंवा उदबत्ती असतात यामध्ये रसायन, केमिकल्स वापरले जातात. तर यामध्ये PAH, poly aromatic hydrocarbons, हे अतिशय घातक केमिकल असतं, हे यामध्ये वापरलं जातं. या अगरबत्तीच्या जो धूर निघतो आणि जो आपल्या घरात पसरतो, आपण जर त्याच्या सतत सान्निध्यात राहिलो तर आपल्याला अनेक धोके निर्माण होऊ शकतात. त्याचा परिणाम हा आपल्या फुफ्फुसांवर म्हणजे लंग्सवर होतो आणि आपल्या फुफ्फुसांच्या पेशीला त्याची ॲलर्जी होऊ शकते. श्वसन नलिकेवर त्याचा वाईट परिणाम होतो. आता देवाजवळ लावल्यानंतर त्याचा जो धूर असतो तो संपूर्ण घरामध्ये पसरत असतो आणि त्यामुळे काय होतं की आपल्या डोळ्यांची जळजळ होते, आपली त्वचा ही संवेदनशील बनते, आपल्याला खोकला येतो आणि डोळ्यातून पाणीसुद्धा येते. बरेच वेळा आपल्या हे लक्षात येत नाही की हे कशामुळे झालेलं असेल, पण या अगरबत्तीच्या धुराच्या जर आपण सतत संपर्कात राहिलो तर आपल्याला डोकेदुखी, मायग्रेन, त्यानंतर स्मृतिभ्रंश, अल्झायमर यासारखे सुद्धा आजार होऊ शकतात. आणि हा धूर इतका हानिकारक असतो की यापासून कॅन्सरसारखे मोठे आजार पण होण्याचा धोका असतो. कारण काय, या धुरामुळे काय होतं की आपलं जे म्हणजे फुफ्फुस असतं, लंग्स असतं, त्या लंग्समध्ये हा आपला धूर जातो आणि त्यामुळे आपले लंग्स हे खराब होतात. तर आणि कधीकधी या केमिकल्समुळे, यामध्ये जे इतके घातक केमिकल्स असतात की यामध्ये ब्युटाडाईन, बेन्झीन, बेन्झोपायरेन यासारखे केमिकल्स असतात. जेव्हा आपण ही अगरबत्ती जाळत असतो किंवा त्याचा धूर आपल्या घरामध्ये पसरत असतो तर तेव्हा काय होतं की त्यामधून कार्बन मोनॉक्साईड यासारखे असे घातक गॅसेस बाहेर टाकले जातात आणि कार्बन मोनॉक्साईड हा अतिशय घातक म्हणजे वायू आहे, त्यामुळे आपल्या श्वसन नलिकेवर त्याचा वाईट परिणाम होतो. कधीकधी त्याचा ल्युकेमिया म्हणजे ब्लड कॅन्सरही होऊ शकतो आणि किडनीवर सुद्धा त्याचा इफेक्ट होतो, अगदी वाईट परिणाम होतो. आणि दुसरं हे आहे की अगरबत्ती ही जी सुगंधित आपण म्हणतो, यामध्ये सर्व आर्टिफिशियल जे फ्लेवर्स टाकलेले असतात, असं अत्तर वगैरे टाकलेलं असतं आणि पूर्ण केमिकल्सनी ही बनवलेली असते. अगरबत्ती बनवताना बांबूच्या काडीचा उपयोग केला जातो. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये किंवा आपल्या हिंदू धर्मामध्ये बांबू जाळणे हे अशुभ मानले जाते, कारण जेव्हा जेव्हा शुभ कार्य असतं तेव्हा बांबूचा मांडव हा घालण्यात येतो. जसं की लग्न, मुंज, जावळं असेल तर अशा ठिकाणी बांबूचा मांडव घालून पूजा करण्यात येते. जिथे बांबूचं झाड असतं तिथे वाईट शक्ती येत नाही असंही मानले जाते आणि बांबू जाळल्याने वंशाचा नायनाट होतो असे सुद्धा मानले जाते. तर आपण हा बांबू जाळतो आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर बांबूमध्ये मोठ्या प्रमाणात शिसे असते, म्हणजे लीड असतं, ज्याचं सिम्बॉल हा PB आहे, ज्याची संज्ञा PB आहे, हे मोठ्या प्रमाणात त्यामध्ये असतं. आणि त्यामध्ये इतर धातू ज्यांची घनता ही अधिक असते, हे धातूसुद्धा बांबूमध्ये अधिक प्रमाणात असते. म्हणून वैज्ञानिक दृष्टीने सुद्धा बांबू जाळण्यास मनाई केलेली आहे. भगवान श्रीकृष्णसुद्धा त्यांच्याजवळ सतत बांबूची बासुरी ठेवत असायचे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि फेंगशुईच्या शास्त्रानुसार बांबू हे दीर्घायुष्यासाठी खूप चांगले असते, ते सामर्थ्यशाली असते असेही मानले जाते. आणि म्हणून बघा की एक बांबूची अशी कुंडी मिळतं, असं रोपटं मिळतं, ज्यामध्ये 5-6 बांबूचे झाडं असतात आणि ते दिसायला पण छान असतं. तर ते झाड आपण असं म्हणजे आपल्या घरीसुद्धा बरेच वेळा ठेवतो. तर फेंगशुईच्या शास्त्रानुसार सुद्धा बांबू हे शुभ मानलेले आहे. तर आपल्या ज्या अगरबत्त्या असतात ह्या आपण बांबूच्या काडीपासून बनवतो आणि बांबू जाळू नये असे आपल्या संस्कृतीत सुद्धा सांगितलेले आहे आणि त्याची कारणंसुद्धा सांगितलेले आहे. पण मग आता अगरबत्ती लावायची नाही का? कारण अगरबत्ती लावण्याचे फायदे हे आहेत की अगरबत्तीने घरातील वातावरण छान होते, घरामध्ये चैतन्य आल्यासारखं वाटते, तो जो आपल्याला सुगंध असतो तो आल्हाददायक वाटतो, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तर मग आता घरामध्ये काय करायचं की ऑर्गॅनिक इन्सेन्स स्टिक म्हणजे नैसर्गिक अगरबत्ती, ज्याला सेंद्रिय अगरबत्ती म्हणतात, अशी अगरबत्ती आपण घरामध्ये देवाजवळ लावू शकतो. तर ही अगरबत्ती आपण घरच्या घरीसुद्धा तयार करू शकतो. आपण दररोज देवपूजा करतो, देवाला जी फुलं वाहतो ती आपण काढून टाकतो, तर ती वाळलेली फुले घ्यायची, वाळलेलं शेण, त्यामध्ये चंदन पावडर, गुग्गुळ, तूप, डिंक आणि त्यामध्ये म्हणजे सुगंध येण्यासाठी आपण म्हणजे चंदन पावडर त्यामध्ये टाकलेली आहे. तर याचं असं एक पेस्ट तयार करायचं, त्यामध्ये तूप वगैरे टाकायचं आणि तिळाचं तेल टाकायचं आणि कापूर टाकायचा की त्याने ते व्यवस्थितपणे जळू शकेल. तर याचं पूर्ण पेस्ट तयार करून ते काड्यांवरती लावायची. तर ही जी आहे म्हणजे याला हर्बल अगरबत्ती म्हणतात किंवा हर्बल उदबत्ती आपण त्याला म्हणू. तर ही अगरबत्ती अतिशय चांगली असते. याचा धूर जर आपण घेतला, आपल्या श्वसनामार्फत आपल्या शरीरामध्ये गेला तर तो आपल्या आरोग्यास चांगला असतो, तो हानिकारक नाही. तर हर्बल अगरबत्ती वापरायला काहीही हरकत नाही. पण जी बाजारामध्ये ज्या वेगवेगळ्या अगरबत्त्या ज्या फ्लेवर्सच्या मिळतात आणि ज्या आपल्याला खूप त्याचा सुगंध चांगला वाटतो, तर त्या अगरबत्ती वापरायच्या नाही. दुसरं हे की अगरबत्ती आपण लावायची असेल तर तुळशीजवळ लावायची, कारण तुळशीचं जे झाड असतं ते आपलं नेहमी दाराच्या बाहेर अंगणामध्ये असतं, अंगणामध्ये त्याचं आपण वृंदावन केलेलं असतं किंवा गॅलरीमध्ये ठेवलेलं असतं. म्हणजे तिथे काय असतं की व्हेंटिलेशन हे भरपूर प्रमाणात असतं, हवा ही तिथे भरपूर प्रमाणामध्ये येते आणि अशा ठिकाणी जर तुम्ही धूप अगरबत्ती लावली तर ते आपल्या मानवाला एवढी हानिकारक राहणार नाही आणि पर्यावरणाला सुद्धा ती एवढी हानिकारक असणार नाही. म्हणून ही अगरबत्ती आपण देवाजवळ न लावता तुळशीजवळ जर लावली तर त्याचा आपल्या श्वसनावर, श्वसन नलिकेवर, फुफ्फुसावर एवढा वाईट परिणाम होणार नाही. तर म्हणून एकतर हर्बल अगरबत्ती लावा किंवा मग तुम्ही बाहेर लावा किंवा नाहीही लावली तरीही चालेल, कारण यामधून अतिशय हानिकारक आहे आणि गंभीर आजार, कॅन्सरसारखे आजार होऊ शकतात. मी केमिस्ट्रीचीच लेक्चरर आहे, <laughs> त्यामुळे मला केमिकल्सबद्दलची माहिती आहे, म्हणून आपल्यालासुद्धा मी ही सांगितली. तर असेच हसत रहा, आनंदी रहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत.